तुमच्या मुलीचं.
दिनांक एक नऊ पंचवीस रोजी आम्ही घरीच हजर होतो. तर दुपारी सोळा सतरा वाजता फोन आला जावयाचा आणि ती फोन मला आणून दिला मुलाने. त्यात ते म्हणले की तर आणून आपल्या सुसाईड केलेली आहे. अहो काय बोलता म्हणलं, का तुम्ही काय मजा करता का म्हणलं. नाही हो, आणून आपल्यात राहिली नाही म्हणले, लागली रडायला. मग मी म्हणलं की काय बरोबर नाही म्हणलं. मी मी आम्ही सगळे घाबरून गेलो, भयभीत झालो आम्ही. त्यानंतर एक गाडी मागवली आणि आम्ही सगळेच फॅमिली आणि दुसरे दोन तीन लोकांसह पूर्ण आम्ही पुणे येथे गेलो. मग तिथे गेल्यानंतर पोलीस स्टेशन निगडी हे संबंधित ठाणे येतं. ते ठाण्यात जाऊन आम्ही चौकशी केली तेव्हा ते म्हणले की डेड बॉडी इथं वायसीएम हॉस्पिटलला ठेवलेली आहे, ते जाऊन तुम्ही ओळखा असं म्हणले. ते जाऊन पाहिलं तर मुलीची डेड बॉडी बघितली. मुलीच्या अंगावर बरेचसे वन होते जखमेचे, गुडघ्यावर साईडला मोठा वन होता. त्यानंतर गळ्याच्या ठिकाणी असं बोचकऱ्याला दिसलं आणि हातावर पायावर जागी जागी तिला लालसर वन मारलेले होते. त्यानंतर परत असं गळ्याला पाहिलं तर गळ्याला जाते गळफासचा जे होता दोरचा वन असा आडवा होता. आता मी वाच मी जर आता मी पोलीस खात्यात नोकरी केलोय, मी असे हँगिंगचे प्रकरण बरेचसे पाहिले. तर त्या हँगिंगच्या ह्याच्यामध्ये की दोरीचा जे वन जे आहे यू आकाराचा असं येतो, असं कानापर्यंत येतो वर कानाच्या बाजूनं, परंतु कंप्लेंट आहे अर्ध गोलाकार होते. शंभर टक्के आता म्हणजे मुलीला अगोदर मारून नंतर ती ड्रामा करून तिच्या गळ्याला एक साडीचा पदर बांधून ती साडीचा एक दुसरा पदर फॅनच्या पत्त्यावर टाकला होता. ते आम्हाला पोलिसने फोटोमध्ये दाखवलं. तर इतका अंधार काय कामाचा, पत्त्याला कुठं बॉडी राहील का? तर त्यांनी काय तर दिवापणा केलेला. तर याची योग्य तेच चौकशी व्हावी आणि गुन्हेगाराला त्वरित अटक व्हावं. जर आता झालं तर आज अठरावा दिवस आहे, आतापर्यंत ते आरोपीचा काही शोध लागलेला नाही. आता दोन दिवस मी मुदत देतोय, दोन दिवसात जर आरोपी अटक झाले तर आम्ही जिवंत आहेत, आरोपी नाही अटक झाले तर आम्ही आत्मदहन करणार आणि उपोषणात बसणार आम्ही.
कुठं करणार? कुठं?
S P Pune.
Pune S P office.
काय नाव आहे आपल्या जावयाचं? आरोपी कोण आहे?
Akash Namdev Bedge.
आणि त्याची आई गीताबाई नामदेव बेडगे.
तिच्या नावावर काय प्रॉपर्टी होती का? ती विक्री झाली असं निदर्शनास येते.
अ, त्या आमच्या मुलीच्या नावावर प्रॉपर्टी होती.
हम्म.
हां
काय झालं त्याचं?
तिला धोक्यात टाकून
हां आणि ती प्रॉपर्टी घेण्यासाठी आम्हीच पैसे दिले होते तिला.
काय झालं त्याचं? काय झालं?
म्हणजे स- पंचवीसला आम्हाला मुलीचा फोन आला की दादा आम्ही पुण्या आपलं लातूर येत होत. म्हणलं कशाला? म्हणलं ते गंगापूरची जमीन राहिली माझ्या नावावर नावावरची आहे, तर अं, माझ्या नावावर वीस साडेपाच एकर आहे आणि बाकीची जमीन राहिली आहे साडेआठ एकरपैकी ती ती पण जमीन अं, माझ्याच नावावर करणार आहे, त्यासाठी आम्ही तिकडे यायला लागलो म्हणले. मग पंचवीसला आले, सव्वीसला जाऊन औशाला त्यांनी जाऊन रजिस्टर करून घेतले असं म्हटलं. मग परत गेले, गेल्यानंतर ही घटना एक तारखेला घडली. म्हणजे मुलीचा आमचा अगोदर काटा काढला, मुलीला मोकळं केलं आणि लगेच ती- तिचा खून खून केलेला आहे.
त्याच्यामध्ये संशय.
तिचा नवरा आहे आणि तिची मुलगी आहे रिया नावाची. हे तिघं चौघं तिला अधून मधून सारखं टोचून टोचून बोलतात. आरोपी अटक नाही. आता क- ते म्हणलं की म्हणतात आमचा तपास चालू आहे, शोध मोहीम आमची टीम वगैरे नेमलो असं म्हणतात ते. याच्या पलीकडे आम्हाला काही समाधानकारक असं माहिती काही मिळत नाही आम्हाला.
त्यांचा ड्रायव्हर त्यांच्या संपर्कात आहे असं तुम्ही मग म्हणाला होता, त्याबद्दल काय सांगा?
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, काय सांगाल?
केदार पाटील.
केदार केदार पाटील.
बरं.
कोण आहे हा?
त्या
राहणार मूळचा लातूरचाच आहे, गोपाळनगर.
हा.
बरं, त्यांच्या त्यांच्या वतीनं काही याच्या अगोदर पैशाची मागणी होती का? तिला छळ करण्यात येत होता का? किती पैसे आपण दिलेत त्याच्या अगोदर?
आता तिला ऑनलाईन आम्ही अ, वीस लाख दिले, तर त्यानंतर नगदीमध्ये असे एक तीस एक लाखपर्यंत दिले आम्ही.
अंदाजे
एकूण पन्नास लाख.
हो.
ठीक आहे.
मग आता मुख्यमंत्र्याला काय म्हणणार आहे तुमचं काय म्हणणं आहे?
मुख्यमंत्र्याला मी हे सांगणार आहे की दोन दिवसामध्ये ते आरोपी अटक व्हावेत, मला न्याय मिळावा, नाही तर आम्ही सर्व फॅमिली इथं राहून आमच्या काही अर्थ नाही, आमच्या जगण्यात काहीच अर्थ नाही.
हम्म.